राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त 54 हजार वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी दिली.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना 54,000 वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे. सोलापूर शहरातील विविध शाळांतील इयत्ता 5वी ते 10वी शालेय विद्यार्थिनींना वह्यांचं वाटप या सेवाकार्य कार्यक्रमाचं आयोजन भाजपा सोलापूर शहराच्या वतीनं करण्यात आलं असल्याची माहिती विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानचे संस्थापक युवा नेते माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी दिली. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी सकाळी 11 वाजता श्री वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य माध्यमिक high school, Akkalkot road, MIDC इथं श्री 1008 काशीपीठ जगद्गुरू श्री डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील 15 दिवस शहरातील विविध शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात येणार आहे, अशी माहिती देण्यात आली.